तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मतदाराची नावं वाढलेली त्या ठिकाणी लक्षात आलं. एक तक्रार जाधव नावाच्या आमच्या तत्कालीन तालुका प्रमुखांनी निवडणूक अधिकाऱ्याकडे केली आणि निवडणूक अधिकाऱ्याच्या हे लक्षात आलं की ही मतदार बोगस नोंदणी झालेली आहे ती फक्त एका गावापुरती मर्यादित नाहीये, तर ती प्रत्येक विधानसभेचं बूथ आहे, त्या प्रत्येक विधानसभेच्या बूथवर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे विनंती केली की बाबा जे काही मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्याचं चावडी वाचन त्या ठिकाणी प्रत्येक गावोगावात करा. आणि ज्यावेळेस हे चावडी वाचन झालं, ते चावडी वाचन झाल्याच्या नंतर जवळपास 6000 बोगस मतदार त्या ठिकाणी नोंदवले गेलेत. हे प्रशासनाच्या म्हणजेच त्यावेळेस प्रशासन म्हणजेच मुख्य जो निवडणूक निर्णय अधिकारी असतो त्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं बोगस मतदार ज्यांनी नोंदणी केली त्याच्या विरोधात दिनांक 17/10/2024ला त्या ठिकाणी स्वतः सहाय्यक निवडणूक अधिकारी जे तहसीलदार आहेत बोळंगे यांनी त्या ठिकाणी ही तक्रार दिली. आता ह्या तक्रारीला जवळपास 8-9 महिने होत आलेत. ह्याच्यामध्ये पोलिसांनी काय तपास केला? आता ह्याच्यात फिर्यादी स्वतः मुख्य निवडणूक आयोग आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी तक्रार दिली म्हणजे ह्याच्यामध्ये फिर्यादी स्वतः निवडणूक आयोग आहे. ह्या फिर्यादीच्या दृष्टीनं काय तपास झाला? काहीच नाही तपास, शून्य तपास. मी परवा DYSPंना बोललो, त्यांना म्हटलं ज्या नंबरवरनं OTP गेलेत ते मोबाईल नंबर तुमच्याकडे आहेत, तर DYSPचं अतिशय हास्यास्पद मला उत्तर होतं. ते म्हणले ते डिनाय करतायत. अहो म्हटलं DYSP साहेब, मी माझ्या नावावर जेव्हा एखादा मोबाईल नंबर घेतो तेव्हा माझा अंगठा लावून माझा आधार कार्ड व्हेरीफाय करूनच ते सिम चालू होते, ऍक्टिव्हेट होते. त्या मोबाईल नंबरवरनं जर काही गैरकृत्य झालं असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे? ज्याच्या नावावर मोबाईल आहे तो जबाबदार आहे. मग इतकं स्पष्ट असताना आणि ह्याच्यात गंमत अशी की काही नेत्याच्या कॉलेजची मुलं त्या ठिकाणी मतदार म्हणून नोंदवली गेली होती. मला वाटतं हे कुणाचं कॉलेज आहे, कोणचा नेता आहे, ह्याचा शोध पोलिसांनी 9 महिने झालं काय करतायत, का घेतला नाही? मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि राहुल गांधी जे म्हणतायत की वोट चोरी कशा पद्धतीने केली जाते हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि निवडणूक आयोग जे वारंवार सांगताय की तुम्ही त्याच वेळेस तक्रार का केली नाही, तर आम्ही ही त्याच वेळेस तक्रार केलेली आहे. हो का, स्वतः निवडणूक निर्णय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना फिर्याद दिली आहे पोलीस स्टेशनला.